नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्हाला नवीन जाहिराती, मराठी व्याकरण, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयाची परिपूर्ण तयारी करावयाची असेल आणि लेटेस्ट अपडेट व जाहिरातीची माहिती मिळवावयाची असेल तर अद्याप माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट ही आहे की आपणास माहिती आहे की विधानसभेचं आपलं अधिवेशन सुरू आहे आणि हे पावसाळी अधिवेशन शेवटचं अधिवेशन या सरकारचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये या अधिवेशन जे आहे ते त्यामध्ये मोठ्या प्रमाणात खडांजंगी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आणि आज 1 जुलै रोजी जे आहे अनिल देशमुख साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की महाराष्ट्रामध्ये हजारो पदे रिक्त आहेत, एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 2.5 लाख पदे जी आहेत ती रिक्त आहेत. त्यामध्ये ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, पोलीस पाटील असेल, अशा असंख्य पदं जी आहेत ती महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत. आणि एकट्या गृह विभागामध्ये पोलीस भरतीच्या तब्बल 57,012 जागा रिक्त आहेत. आणि या सर्व प्रश्नांवर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उत्तर दिलं. पोलीस भरतीच्या तब्बल 57,012 जागा रिक्त आहेत आणि त्या आम्ही लवकरच या ठिकाणी भरणार आहोत. पाहूया अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काय उत्तर दिलं ते.
प्रशासनापासून तर एकदम मृद आणि जलसंधारणपर्यंत. सामान्य प्रशासनमध्ये अध्यक्ष महोदय मंजूर पदे आणि भरली पदे आणि रिक्त पदे याच्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर जवळजवळ 2373 पदे रिक्त आहेत. गृह विभागामध्ये 57,012 पदे रिक्त आहेत. महसूल आणि वन विभागामध्ये 17,822 पदं रिक्त आहेत. असे 2.5 लाख पदं सध्याच्या परिस्थितीत अध्यक्ष महोदय रिक्त आहेत. आज जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये आज नगरपालिकेला अध्यक्ष सीओ नाही, एक एक सीओ चार चार नगरपालिका पाहतात. एक एक ग्रामसेवक पाच पाच गावाचं काम त्यांच्याकडे असतं, पटवारी नाही. आणि मग अशा पद्धतीने सर्व विभाग आहे अध्यक्ष महोदय, आपण भरती करताय चांगला आहे, पण अजून गतीने 2.5 लाख पदं अजून रिक्त आहे. 2.5 लाख पदं अजून रिक्त आहे. ही पदं प्रत्येक विभागाची लवकरात लवकर भरली पाहिजे. या दृष्टीनं शासनाने अजून गतीने काम केलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
हे अध्यक्ष महोदय, देशमुख साहेबांनी सांगितलं ते योग्यच आहे. फक्त पहिल्यांदा त्यांनी अभिनंदन केलं असतं आमचं तर बरं वाटलं असतं की 1 लाख पदं 2 वर्षामध्ये ट्रान्सपरंट पद्धतीने या सरकारने भरली. आणि आपल्याला माहिती आहे ही काही पदं आज रिकामी नाही आहेत. हा, नाही नाही, 14 सालापासून नाही. तुम्ही जेव्हा सहावं पाचवं वेतन आयोग लागलं त्यानंतर पदभरती बंद केली होती, ती सुरू मीच केली मुख्यमंत्री म्हणून, आणि आता या सरकारमध्ये झाली. त्यामुळे असं नाही आहे. आता आपण जर जेवढं मागे जाऊ ना, तेवढे सांगाडेच बाहेर पडतील. त्यामुळे आपण काय आहे की आपल्याला भविष्याचं पाहायचं आहे, भविष्याचं जे आहे ते आपण पाहूयात, भविष्यात चांगलं काय करता येईल. त्यामुळे देशमुख साहेबांनी सांगितलं अजूनही रिक्त जागा आहेत. यावेळी आपल्याला जवळपास वेगवेगळ्या विभागांमध्ये 60%, 80% अशा जागा भरण्याची परवानगी मिळालेली आहे. फायनान्स विभागाने ती परवानगी दिलेली आहे. त्यामुळे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आता 1 लाख पदं भरली म्हणून थांबलो नाही आपण, आपण अजून पदं भरणार आहोत. त्यामुळे हा भरणार, नक्की भरणार.
प्रश्न क्रमांक 4. नाही, बराच वेळ आपण अर्धा तास या प्रश्नावर घालवलाय. पुढचा प्रश्न पण पुकारलाय, त्यांना पण बोलायचं आहे. पुढे जाऊ आपण.
अध्यक्ष.